आपण वरच्या घरी आणि ही बघा, हीच आहे बॅग आणि या बॅगेतच आपला गॅजेट आहे जबरदस्त.
खजानो.
सो काय आहे आतमध्ये, तर काय आहे ते आपल्याला ओपन करून बघावं लागेल. काय आहे आतमध्ये?
खजानो हा, खजानो.
खजानो अनबॉक्स करूया, चला.
ते सर ह्या काय वर देते रिक्षा ह्याच्या ठेव.
आपण अनबॉक्स करूया.
बोल बोल ह्याच्या.
सो आपण अनबॉक्स करूया इकडेच ठेवून.
अशी काढूया ना.
गाडीच्या जवळ आहे म्हणजे तुम्हाला थोडाफार लक्षात आलं असेल.
उलटी वाटतं.
कसे काय मंडळी, welcome back to our new vlog. तर पहिले तर तुम्हाला गुड इव्हिनिंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो मंडळी, आजच्या थंबनेलमध्ये तुम्ही बघितलात की एक आपल्याकडे बॉक्स आहे, म्हणजे पेटी आहे आणि त्याच्यामध्ये एक जबरदस्त गॅजेट आहे आणि सगळ्यांच्या उपयोगाचा आहे आणि तेच आपण आज अनबॉक्सिंग करणार आहोत आणि बघायचं आहे की त्याचा वापर कसा होणार आहे आणि काय आहे. सो तुम्हाला सुद्धा उत्सुकता लागलेली असेल आणि मला तर लागलेलीच आहे. तर जाऊया वरच्या घरी आणि पटापट त्या बॉक्सला आपण अनबॉक्स करूया. सॉरी, ती पेटी आहे ना, ती आपण अनबॉक्स करूया. चला तर मंडळी, आईकडे आलेलो आहोत आपण वरच्या घरी आणि ही बघा, हीच आहे बॅग आणि या बॅगेतच आपला गॅजेट आहे जबरदस्त.
खजानो.
सो काय आहे आतमध्ये, तर काय आहे ते आपल्याला ओपन करून बघावं लागेल. काय आहे आतमध्ये?
खजानो हा, खजानो.
खजानो अनबॉक्स करूया, चला.
ते सर ह्या काय वर देते रिक्षा ह्याच्या ठेव.
आपण अनबॉक्स करूया.
बोल बोल ह्याच्या.
सो आपण अनबॉक्स करूया इकडेच ठेवून.
अशी काढूया ना.
गाडीच्या जवळ आहे म्हणजे तुम्हाला थोडाफार लक्षात आलं असेल. प्लॅनमध्ये आपण थोडासा चेंजेस केला, आपण खळ्यात आलोय आणि इकडेच आपण अनबॉक्स करूया आणि तुम्हाला दाखवतो मस्त. सो बघू शकताय आतमध्ये काय आहे. पाईप आहे, बॅटरी आहे आणि इकडे गन दिसते तुम्हाला.
बॉटल आहे.
म्हणजे हा कार वॉशर आहे. आपण गाडी रिक्षा बाप्पासारखी धुत असतात, बघितलात तुम्ही कधी पण रात्रीचे वगैरे उशिरा. सो याने हेल्प मिळेल, एकदम इझी पडेल. सो हे बघा, वॉटर गन आहे. सो हे गाडी धुण्यासाठी वापरतात. सो आता आपण या काय करूया माहिती आहे, याला कनेक्ट करूया व्यवस्थित आणि कशी चालते ते बघूया. नंतर तुम्हाला सांगतो कुठून घेतली काय आणि कशी आहे ते तुम्हाला कळेल. आता आता जोडून घेऊया व्यवस्थित. तर तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय काय आहे. सो बघू शकता, ही गन आहे आणि बॅटरीवरती चालणारी आहे. तुम्हाला दाखवतो, हे बघ, इकडे ठेवूया साईडला. त्याच्यासोबत काय काय भेटलं आहे, पाईप, त्याच्यानंतर ही अशी बॉटल आहे. एक कशासाठी वापरतात ते तुम्हाला दाखवतो. सो बघू शकता, हे अजून एक आहे, हे या बॉटलला लागणार आहे, ते पण दाखवतो नंतर तुम्हाला. हे बघा, हे असं आहे, इकडे नोझल आहे, तर ते पण सांगतो कुठे यूज होणार. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची बॅटरीवरती चालणारी आहे, तर ही आपली बॅटरी. त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता, याच्यावरती बघून आपण हे करू शकतो, कशी कनेक्ट करायची वगैरे तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेल आणि प्रोडक्टचे फीचर वगैरे आहे त्याच्यात. त्यानंतर इकडे बघू शकता फिल्टर आहे आणि हे बाकी कनेक्ट करण्यासाठी आहेत आणि हा चार्जर मशीनसाठी चार्ज करायला. सगळ्यात पहिला पाईप खोलूया.
आपण जोडतोय, हे बघा पाईप असं लावायचं आहे. बाकी तुम्हाला कळेल, ते मॅन्युअल तुम्ही बघितलं छोटं आहे ते तुम्हाला सगळं कळेल एकदम इझी. हे बघा दुसऱ्या साईडला इकडे बप्पा जोडतायत. हा फिल्टर आहे आणि हा लावणं एकदम गरजेचं आहे, याच्याशिवाय अजिबात काम करायचं नाही. हा फिल्टर लावायचाच कंपल्सरी,
कारण पाण्यात घाण बी नसली ना, कचरा असतो तो मशीन, हा मग आता मशीन बंद होणार आणि ते फिल्टर आहे.
हां कचरा असतो मशीनमध्ये, कचरा जायला नको त्याच्यासाठी. आपण पॉज घेतलेला अशासाठी की आत्ताच आपण जस्ट अनबॉक्सिंग केलं आणि हे बघा इकडे जरासं टाईट करायचा होता, इकडे ती दिलेली आहे चावी आपली घट्ट करायची. सो आता बघूया कसा पाणी येते काय. हां गाडीच्या आतमध्ये तुम्हाला धुवायला एकदम चांगला आहे, जिकडे आपला हात जात नाही ना तिकडे हवा कचरा पण येतोय निघून, पूर्ण साफ होता ना.
तो आवाज आहे. हा.
पुढे बघू शकताय, अरे हे आपण चेंज करू शकतो जसा आपल्याला पाहिजे तसा.
ह्या
हे बघा हे सगळ्यात जास्त प्रेशरवाला आहे, हातावरती सुद्धा बसते जोरात, एवढ्या प्रेशरने पाणी येते आतमधनं.
आवाज घ्या, आवाज.
आता जो आपण बघितला ना तो सगळ्यात प्रेशरने येणार आहे एकदम, म्हणजे कुठे जरी कचरा असेल ना बघू शकता. इकडे वापरून बघूया आपण, इकडे ऑलरेडी कचरा दिसतोय. हे बघा जो बारीक बारीक भाग आहे ना त्याच्यामधला सुद्धा कचरा एकदम जिकडे आपला हात पोहोचू शकत नाही ना तिकडे पण साफसफाई होते, बघू शकता. हे बघा एकदम प्रॉपर. मागच्या साईडला बघूया, एकदम बेस्ट प्रोडक्ट मिळाला, काय टेन्शनच नाही पप्पांना आता गाडी धुवायला, एकदम जबरदस्त. घरच्या घरी एकदम सर्व्हिसिंगला गेल्यासारखा सेम टू सेम गाडी क्लीन होणार तुमची.
पप्पांचा तिकडे काम चालू आहे जोरदार. आणि हे बघा, ही जी बॉटल होती ती आपण यूज केलेली नाही, याच्यामध्ये शॅम्पू करायचा असतो. सो त्याच्यासाठी आहे. सो आपण तयार करूया आणि कनेक्ट करूया आणि बघूया कसा काय निघतोय याच्यातनं. शॅम्पू तर म्हणजे आपलं रेडी झालेला आहे, आमच्याकडे होता गाडी धुवायचा, कार वॉश वगैरे करतात तो. सो आता आपण कनेक्ट करूया. त्याच्यासाठी पुढचं हे जे आपण जोडलं आहे ना, हे काढावं लागेल बाहेर. हे बघा, बघा
हे.
असं असं जोडायला वगैरे एकदम सोपं आहे, काही कठीण नाही.
पावर.
हां, या साईडने तुम्हाला दाखवतो, बघू शकता शॅम्पू सुद्धा एकदम जबरदस्त निघतोय. सो बघू शकताय कशा प्रकारे याचा वापर करतात. आणि सगळ्यांना पडलेला प्रश्न असेल की या मशीनची प्राईस काय आहे म्हणून, तर प्राईस तुम्हाला सांगतो, आईला पण माहिती, आई तुम्हाला सांगेल. आणि काळजी काय घ्यायची आहे ती पण तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिली काळजी सांगतो काय घ्यायची. हे बघा, ही बॅटरी चार्जेबल आहे. सो आपल्याला बॅटरी फक्त पाण्यामध्ये भिजवायची नाही जास्त. आणि बघू शकता तुम्हाला प्लॅस्टिक वगैरे कवर करून ठेवू शकताय, तसं काही हे नाही. आणि मशीन कितीला पडली, किती पडली आई?
ते मशीन आम्हाला ही 3500ला पडली वॉरंटी सहित. बॅटरीची वॉरंटी आहे 6 महिन्याची. आणि मशीन पण म्हणजे एकदम अशी हलकी फुलकी नाही, व्यवस्थित आहे.
हां, जरा वजन आहे म्हणजे घेतल्यानंतर तुम्हाला कळेल.
हां, कारण अशा मशीन कमी किमतीत पण येतात, पण त्या हलक्या असतात. पण ही चांगली व्यवस्थित आहे, अशी जड आहे, हातात घेतली तर जड होते.
आणि आम्ही काय चार्ज वगैरे आणल्यानंतर काहीच केलं नव्हतं. आता बराच वेळ झालेला आहे, अर्धा तासपेक्षा जास्त झाला आहे शूट करता करता, तरी पण ती एकदम व्यवस्थित अजून पण 1-2 सेकंद त्याला लागतात लोड घ्यायला, म्हणजे पाणी वगैरे खेचायला.
आणि बघू चल,
हे बघा,
ते पाठीक लावचे पंप घेण्यापेक्षा ही बरी ना.
हां तशी बरी आहे एकदम मस्त, म्हणजे गाडीसाठी तर बेस्टच एकदम.
हा, आपण फवारणीसाठी पाठीला पंप लावून वापरतो ना.
आणि असं पण तुम्ही बघितलात ना तर सर्व्हिसिंग करायला गेला तर 200-150 रुपये घेतातच. आणि इकडे कसं झालं आहे, जवळ सर्व्हिसिंग सेंटर पण नाही गावागावात, तुम्हाला एकदम शहराच्या ठिकाणीच, आणि तिकडे पण गर्दी असते भरपूर. तर हे तुम्हाला चांगलं आहे, एकदा घेतलात की टेन्शन नाही. आणि एक मस्त आहे काय घ्यायचा, आम्ही जास्त करून याच्यावरती भर दिला घ्यायचा म्हणजे काय बॅटरी वॉरंटी, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही काय आई, एकदम भारी.
हा,
हे बघा, सो हे होतं त्या बॉक्समध्ये जे आपण मगासपासून सांगत होतो. <laughs>
आणि जर कोणाला घ्यायची असेल तर Omkar contact number देईल.
contact number खाली देतोय. सो आम्ही पण कुडामधनंच घेतली, सो तुम्ही पण तिकडनं बाय करू शकता, कारण बरेच दिवस बघितला तर उशिरा आल्यानंतर गाडी धुवायला वेळ लागतो, तसं पाणी हाताने घेऊन करायला. हे चांगला पाईप इकडे टाकायचं फक्त आणि सुरू करायचं. आणि अजून एक घ्यायची काळजी म्हणजे फिल्टर लावायचं, म्हणजे मशीनला काय प्रॉब्लेम यायला नको म्हणून, कारण आपल्याला बॅटरीची वॉरंटी आहे. सो आपण काळजी तर घेतलीच पाहिजे, कारण मोबाईल महागडा जरी असला ना तरी सुद्धा त्याची काळजी घ्यावी लागते.
आणि एक पण आहे माहिती आहे.
तसंच आहे मशीनची सुद्धा काळजी घ्यायला पाहिजे, कुठचं पण प्रोडक्ट असू दे. पण याच्यासोबत बेस्ट म्हणजे वॉरंटी मिळते.
आणि समजा घराचं काम जर करत असलात, प्लास्टर वगैरे करत असलात तरी पाणी मारू शकता प्लास्टरवर.
<laughs> हां, त्याच्यावर सुद्धा पाणी मारायला एकदम मस्त.
घराच्या बांधकामावरती पण पाणी मारू घेता,
येस,
हो, टेन्शन.
टेन्शन नाही. बऱ्याच गोष्टींसाठी उपयोग आहे.
एकदम भारी, चालवायला पण मजा येते, एकदम भारी वाटतं.
पप्पांका तर चांगलाच झाला आता, काय विषयच नाही काय.
मॅटिंगवर पाणी मारत आता.
आता सुकतलो.
सो अशा प्रकारे आहे आपली मशीन आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली गडबडीत, जेव्हा आपण ती बॅटरी चार्ज करू ना, ती कमसे कम आपल्याला 3 तास तरी कंटिन्यू चार्जिंग करायची आहे त्या बॅटरीला. आणि आता बऱ्याच वेळ वापरली आपण आणि आणल्यापासून काय आम्ही चार्जिंग केली नव्हती. सो आता ती चार्जिंगला लावावी लागेल आपल्याला. आणि मस्त चालत होती एकदम स्पीडने, का विषय नाही. सो तुम्हाला वाटत असेल तर प्रमोशनल वगैरे काही नाही. सो मंडई जस्ट घेतला ते तुम्हाला दाखवला आणि मस्त आहे एकदम, वेट वगैरे चांगला आहे मशीनला. सो गाडी धुवायला चाललेला बरेच दिवस, काहीतरी बघायला पाहिजे बघायला पाहिजे, आणि भेटली आम्हाला तशीच. सो ऑनलाईन चेक केलेली, पण नंतर इकडे चौकशी केली तर भेटली आम्हाला, मग काय विषय नाही, मग तीच घेऊन टाकली. सो खाली नंबर मगाशी दिला आहे आपण, तर तुम्ही घेऊ शकता तुम्हाला पाहिजे असेल तर. तर काय नाही, आता करतो मस्त आजचा ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.